सायन्स, मॅथ, इंग्लिश आपण हे कायम ऐकलेलं आहे, बरोबर? तर मेंटल मॅथ एक नवीन विषय होता आणि ह्या नवीन विषयात पण आज आपल्यासारख्या या एरियामध्ये ही पहिलंच असेल की जिथं हा विषय त्यांनी सुरू केलेला आहे. आणि खरोखर ह्या विषयामुळे नाही फक्त इंग्लिश, मॅथ आणि सायन्ससाठीच हेल्प झाली, तर मुलांचं मराठी आणि हिंदी विषयाकडे सुद्धा सुधारणा झालेली आहे. आणि मेंटल मॅथमुळेच त्यांना आज वेगवेगळ्या ऑप्शन्सकडे कसं बघायचं, कसं त्याच्यातून काहीतरी नवीन शिकायचं, कसं संदर्भ शोधायचा, या सर्व गोष्टी अतिशय डीप पद्धतीने आणि सरांनी आणि मॅडमनी आणि या सर्व एंटायर टीमनी जे खूप मेहनत घेतली. माझ्या मुलाला मेंटल मॅथचा पण मी क्लास लावला होता आणि त्याचबरोबर स्कॉलरशिपचा जो एक महिन्याचा क्रॅश कोर्स लावला होता तोही खूप सक्सेसफुल त्यांनी केला. आजच त्यांची एक्झाम झाली आणि त्यांचा आत्मविश्वास बघता नक्कीच चांगलाच रिझल्ट लागणार आहे. आणि त्या आत्मविश्वासाची खरंच खूप गरज होती मुलांना. आजच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये दीड तास बसून फक्त ऑब्जेक्टिव्ह सॉल्व्ह करणं हे मुलांच्या प्रॅक्टिसशिवाय शक्यच नव्हतं आणि ही प्रॅक्टिस औटी अकॅडमीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करून घेतली. त्याबद्दल खरोखर सर्व शिक्षकांचे खरोखर मनापासून आभार. आणि वेळेपेक्षाही खरं तर प्रत्येक ठिकाणी कसं असतं, एक तासाचा पिरियड आहे तर एकच तास फक्त, जास्त वेळ त्याशिवाय थांबायचं नाही. पण औटी अकॅडमीमध्ये असं नाही, तुला अभ्यास करायचा आहे का, अर्धा काय एक तास थांब, आम्ही आहोत. आणि सर्व टीचर त्या मुलांसोबत थांबतातही. त्याबद्दल खरंच मनापासून आभार. Thank you so much sir.